या आहेत भारतातील सहा सर्वात सुंदर महिला राजकारणी. नुसरत जहा. नुसरत जहा ही एक भारतीय चित्रपट अभिनेत्री, राजकारणी आहे. नुसरत या बंगाली चित्रपट सृष्टीमधून येतात. दोन हजार एकोणावीसमध्ये त्या राजकारणात आल्या. त्यांनी तृणमूल काँग्रेसकडून बशीरहाटमधून निवडणूक लढवली. नुसरत जहा यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये निखिल जैन यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. दिव्या स्पंदना. अतिशय सुंदर दिव्या स्पंदना सिनेसृष्टीत राम्या या नावाने ओळखल्या जातात. त्या दक्षिण भारतातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी कन्नड चित्रपटांसह तामिळ आणि तेलुगू भाषेतील चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. राम्या यांनी दोन हजार तेरामध्ये कर्नाटकमधील मांड्या मतदारसंघातून पोटनिवडणूक जिंकून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सदस्या म्हणून राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. अलका लांबा ह्या आपल्या अशा राजकारणी आहेत ज्या सौंदर्यासाठी ओळखल्या जातात. वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी त्यांनी नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडियामध्ये प्रवेश केला. त्या काँग्रेसमध्ये वीस वर्षाहून अधिक काळ होत्या. त्यानंतर त्यांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केला आणि फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये चांदनी चौक, दिल्ली येथून विधानसभेवर निवडून आल्या. अंगुरलता डेका या एक मॉडेल आणि अभिनेत्री आहेत. त्यांनी प्रामुख्याने बंगाली आणि आसामी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्या भारतीय जनता पक्षाच्या सुंदर नेत्या आहेत. त्या चित्रपटांचं दिग्दर्शन देखील करतात. दोन हजार सोळापासून त्या आसाममधील बतत्रोबा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या आमदार आहेत. डिंपल यादव. नेहमी साड्यांमध्ये दिसणाऱ्या डिंपल यादव एक सुंदर आणि ग्लॅमरस राजकारणी आहेत. त्या कन्नौजमधून दोन वेळा समाजवादी पक्षाच्या खासदार आहेत. त्या एका राजकीय घराण्यातील आहेत. त्यांचे पती अखिलेश यादव आणि सासरे मुलायमसिंग यादव हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. गुल पनाग. गुल पनाग या दोन हजार तीनमध्ये धूप या चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. त्यांनी अनेक चित्रपट आणि टी व्ही मालिकांमध्ये काम केलेलं आहे. दोन हजार तीनमध्ये त्यांनी आम आदमी पक्षाच्या उमेदवार म्हणून चंदीगड लोकसभा निवडणूक लढवली होती. गुल पनाग या ब्युटी क्वीन आणि उत्तम भारतीय अभिनेत्री तसेच राजकारणी आहेत.
तर मंडळी, या सहा सौंदर्यवती राजकारणी यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.